पाकिस्तानी दहशतवादी हल्ल्यावर हल्ला केल्यानंतर भारताने पाकला चोख प्रत्युत्तर देण्यास सुरुवात केली आहे. सुरुवातीला पाकिस्तानच आणि बंद करून अनेक व्यवहार तोडले. त्यानंतर बुधवारी पहाटे पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवाद्यांनी तळ भारतीय वायुसेनेने उद्ध्वस्त केली. गुरुवारी पाकिस्तानच्या एअर डिफेन्स सिस्टीम भारताने नष्ट केल्या. पाकिस्तानच्या कुरापतीचा अशा प्रकारे उत्तर देण्यास सुरुवात झाली आहे. एकूणच भारत तर पाकिस्तान देशात युद्धांतर परिस्थिती निर्माण झाली आहे. पाकिस्तानच्या प्रत्येक कुरापतीला भारत चोख प्रत्युत्तर देत आहे. त्यामुळे सैन्य दलातील सैनिकांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आल्या आहेत. जळगावचे मनोज पाटील हे देखील स्वतःच्या लग्नविधीसाठी गावी आले होते, परंतु त्यांनाही तातडीने माघारी बोलवण्यात आले आहे. जळगाव जिल्ह्यातल्या पाचोरा येथील खेडगावचे मनोज पाटील यांचा पाच मे दोन हजार पंचवीस रोजी नियमी पाटील यांच्याशी विवाह झाला. लग्न होऊन अवघे दोन दिवस उलटत नाहीत तोच त्यांच्या सैन्य दलाने माघारी बोलावलं. कुटुंबापेक्षा कर्तव्याला महत्त्व देत मनोज पाटील यांनी युद्धभूमीकडे कूच केली आहे. विशेष म्हणजे त्यांच्या सत्यनारायणचा विधी या दिवशी होता. त्याच दिवशी म्हणजे गुरुवार दिनांक आठ मे रोजी ते देशसेवेसाठी रवाना झाले. मनोज पाटील यांना सोडण्यासाठी रेल्वे स्थानकावर सर्व नातेवाईक हजर होते. असा क्षण वाट्याला आल्यामुळे नातेवाईक हळहळ व्यक्त करीत होते. पत्नी यामिनी यांच्या डोळ्यातील अश्रू थांबत नव्हते, तरीही त्यांनी मोठ्या धीराने आपल्या पतीला सेवेसाठी पाठवून दिलं. यामिनी म्हणाल्या की, आज आमची सत्यनारायणची पूजा होती, परंतु आम्ही देशसेवेसाठी पतीला पाठवत आहोत, याचा मला अभिमान आहे. कुटुंबापेक्षा देशहित आणि देशाचं संरक्षण महत्त्वाचं आहे. मनोज पाटील यांचे वडील देखील भावूक झाले होते. ते म्हणाले, माझा मुलगा देशसेवेसाठी सीमेवर जातोय, ही माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आमच्या सुनबाईचं आम्हाला सहकार्य आहे, त्यामुळे आमची छाती अभिमानाने भरून आली आहे. Bureau report, news one Washim.
सर्वांना, परिवारांना आमच्या त्याला शुभेच्छा आहेत. बस.
काय वाटतंय तुम्हाला?
एकदम छाती चौडी झाली माझी.
दादा, आपण बघतोय की काही दिवसांपूर्वी पहलगाममध्ये पर्यटकांवर हल्ला झाला होता, त्यानंतर आता युद्धजन्य परिस्थिती पण आहे.
हां. हो हो.
काय नेमकं एअर स्ट्राईक झालेला आहे, भारताने बदला घेतलाय पाकिस्तानचा, काय वाटतं तुम्हाला?
ते बदला म्हणा का काही म्हणा, पण मा माझ्या मुलाचं जे हे आहे, धारिष्ट आहे, जोपर्यंत ऑर्डर आली तोपर्यंत लगेच निघाला आहे, ते मला अभिमान आहे.
लग्न केव्हा झालं दादा?
पाच मेला.
आज काय घरी कार्यक्रम काय होता आपला?
आज.